सुरुवात झाली, दगडफेक झाली आंतरवली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवलं आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेबांनी गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. 80 पोलीस आणि महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
हो, महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊ देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण, कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. तुमचं आमचं काही नाहीये, तुमचे आमचे ताट एक आहेत. घोर गरिबाच्या उगच उगच हे छगन भुजबळ मारामाऱ्या लावणारे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबा तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोर गरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वादा लावायचं फडणवीस ऐकून बंद कर. हा, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
दादा, या सगळ्या लाठीचार्जची शरद पवार यांना कल्पना नव्हती, मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं शरद पवारांनी.
करणं म्हणा बाद घ्या चौकशी. डंगर झालं सर. मथऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. हा, वय असणाऱ्या मथाऱ्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोकं लावून बोललं पाहिजे ना. कुठं कसलं बरळत बसायचं. परत वय केवढं, आपला अनुभव केवढा, आपला पक्ष कोणता, आपण किती मुरब्बी आहेत, आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता, त्याच्या लेवलचे आहेत का, आपलं किती ज्येष्ठत्व आहे, याचं तरी डोकं पाहिजे ना त्याला. काय बोलतोय काय, तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार येतो, हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाकणं मध्ये मध्ये म्हणा कोणा कोणाला माहित होतं त्याला, टाक मध्ये सगळ्याला. हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस, आणि जाता जाता काय करणार आहे, मारता मारता आता टेकलंच मारायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे येणं ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार मोडून टाकेन. कारण भाजपातले काही आमदार फडणवीस ऐकून म्हणायला लागलेत आता की मणिपूरची घटना होणार आहे, म्हणजे याचा अर्थ शिक्कामोर्तब झालाय की फडणवीस 100% दंगली घडून आणणार आहे. राज्य करायसाठी, खुर्ची मिळवायसाठी, निवडून येण्यासाठी तुम्ही दंगली घडून आणणार. आंदोलनापुढे आंदोलन फडणवीस आणि छगन भुजबळ आंदोलनापुढे बसविणार आंदोलन, मारामाऱ्या लावणार त्यांच्यात आता मराठ्यात आणि ओबीसीत, आणि बसणाऱ्याला बदनाम करून टाकणार. म्हणजे लोकशाही सुद्धा चलू द्यायची नाही फडणवीसला आणि या छगन भुजबळला. काय स्वप्न बघताय खुर्च्यासाठी तुम्ही? कशाला गोरगरिबाला संकटात पडायला लागले तुम्ही? काय कारण आहेत? मराठ्यांचं हक्काचं आरक्षण असून आणि ज्याच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते बसणार का? फुकट भांडणं विकत घ्यायचे का? मराठ्यामुळं मराठ्या संघ तुम्हाला वैर तयार करायचे काय कारण आहे? छगन भुजबळचं ऐकून विनाकारण हे पाप करायला करू नको छगन भुजबळ. हा, गरीबात दंगली घडवायचे, मागात पडल 2024 ला.
काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये? काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. बीड कोणी पेटवलं?
आमदारांच्या घरांना आगी कोणी लावल्या? हॉटेल्स कोणी पेटवली? तिथली शैक्षणिक संस्था कोणी पेटवली? शरद पवार साहेबांचं ऑफिस सुद्धा कोणी पेटवलं? नाही, ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत. पिस्तूल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे, हवेत गोळीबार कोण करत होतं? तो बेदरे का बोदरे, त्याला अटक झाली.
अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली होती, तेव्हा मनोज जरांगे पाटील तेथून निघून गेले होते. त्यानंतर पोलिसांनी मराठा आंदोलकांवर लाठीमार केला. यानंतर रात्री 2 वाजता रोहित पवार यांनी स्थानिक आमदार राजेश टोपे हे अंतरवाली सराटीतील उपोषणस्थळी आले आणि त्यांनी मनोज जरांगे यांना पुन्हा त्या ठिकाणी बसवले, असा दावा अजितदादा गटाचे नेते छगन भुजबळ यांनी केला. ते शनिवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी छगन भुजबळ यांनी अंतरवाली सराटीतील दगडफेक आणि लाठीमाराच्या घटनेबाबत भाष्य केले. त्यांनी म्हटले की, माझ्या माहितीप्रमाणे अंतरवाली ज्यावेळी दगडफेक झाली आणि त्यानंतर लाठीमार झाला तेव्हा मनोज जरांगे तेथून निघून गेला होता. परंतु रात्री 2 वाजता रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी मनोज जरांगे यांना पुन्हा तिकडे बसवले. यानंतर तिकडे शरद पवार गेले, मग उद्धव ठाकरे हे देखील तिकडे गेले. पवार आणि उद्धव साहेबांना पोलिसांवर दगडफेक झाल्याची कल्पना नव्हती. आंदोलकांच्या दगडफेकीत 80 पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांनी अंतरवाली सराटीत स्वसंरक्षणासाठी लाठीमार केला, हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना माहिती नसल्याचे छगन भुजबळ यांनी म्हटले. मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे हे दोन्ही नेते अंतरवाली सराटीत आल्याने काय घडलं तर प्रसारमाध्यमांसमोर या प्रकरणातील एकच बाजू समोर आले. याचा फायदा पुढे मनोज जरांगे पाटील यांना झाला. मात्र अंतरवाली सराटीमध्ये घडलेल्या दगडफेकीत रोहित पवार आणि राजेश टोपे यांचा वाटा आहे, असे तेथील लोक सांगत असल्याचे छगन भुजबळ यांनी म्हटले. भुजबळांच्या या आरोपावर आता रोहित पवार आणि राजेश टोपे काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या.